नमस्कार मित्रांनो, माळवी बैल बाजारचा आजचा भाग 2 बघत आहे आपण. 4 जुलैचा बाजार बघत आहे मित्रांनो आपण. चला बघूया भाग 2 मध्ये कसे काय बैल आलेले आहे. बघा काय किंमत सांगते यांची, काय किंमत सांगते?
त्यांचे 75.
75. दादाला कसे आहे? दादाला कसे आहे?
करतात.
करतात आहे का? बघू शकता मित्रांनो, 75,000 सांगताय. किती लावतील मग फायनल? फायनल किती लावतील? फायनल किती लावतील?
65चे मागताय.
65चे मागताय का? 65चे मागताय मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. बैल एक नंबर आहे. दोघी जोड्या मित्रांनो स्वतः चाललाय इकडं, ती पण जोडी आहे. काका काय किंमत सांगते यांची? हा काका काय किंमत सांगताय? 71. कसे आहे दादाला? पुरे आहे का? पुरे आहे मित्रांनो दाताला. कामाची गॅरंटी पूर्ण आहे. किती लावतील मग फायनल? किती लावतील?
62,000.
62,000ला. बघू शकता मित्रांनो, 65,000ला फायनल होणार. या काकांचे मोबाईल नंबर सांगून द्या.
9325837286.
नक्की संपर्क करा मित्रांनो. कमी बैल आलेले मित्रांनो एकदम यावेळेस. काय किंमत सांगता यांची? 65 का? कसे आहे दाताला? करतात आहे का? मित्रांनो सांगायचे 65 आहे. पुरी गॅरंटी का? पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. गाडी वक्कर. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? एकच जोडी आणली का आज? मोबाईल नंबर सांगून द्या.
80 23 55.
55. नक्की संपर्क करा मित्रांनो. बैल एक नंबर आहे जोडी. काय किंमत सांगताय भाऊ?
त्यांचे 1.15.
1,15,000. कसे दाताला?
कडे कडे दाते.
करतात आहे का?
हा, कामाची गॅरंटी, आखून भरून पैसे, इमानदारीचे चालणार आहे एकदम.
कामाची गॅरंटी पुरी का? पुरी पुरी गॅरंटी मित्रांनो. चालणार आहे मित्रांनो. त्या मालकाचे ते. काय किंमत सांगताय मालकींची?
1.10 सांगितलं दादा.
1 लाख. कसे दाताला आहे?
6 6.
6-6 दात आहे काय? 6-6 दात आहे मित्रांनो. बघा जोडी 1,10,000 सांगताय.
6 6.
होऊन घ्या. पुरी गॅरंटी आहे. Khandesh agro करून पैसे मित्रांनो. बघून घ्या.
सौदा चालला आहे तिकडं. काका, याचे काय सांगताय तुम्ही?
यांचे का 81 सांगले भाऊ.
81. हे कसे दाताला?
सहा सहा आहे दोन्ही.
सहा सहा आहे का? 81,000 मित्रांनो, सहा सहा आहे. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी करून पैसे.
पूर्ण गॅरंटी.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगताय तुमचा.
8657442505.
05. नक्की संपर्क करा मित्रांनो. बघा त्यांना बैल दिसतोय ते काढतोय मित्रांनो. भैया, काय किंमत सांगतो यांची? काय किंमत सांगतोय?
71.
71. कसे दाताला?
6 6.
सहा सहा दे का? कामाची गॅरंटी?
घरून पैसे.
करून पैसे, पुरी गॅरंटी. म्हणजे किती लावतील फायनल?
65ला.
65ला. किती जोड्या आणल्या तुम्ही? पूर्ण जोड्या आहे का?
10 बैल.
पूर्ण जोड्या त्यांच्या आहे मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. हा बैल आहे ते आणले त्यांनी. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
9665 933595.
हा. कुठले तुम्ही?
शिंदाड.
शिंदाडचे मित्रांनो, नक्की संपर्क करा. बघून घ्या जोड्या. हा, काय किंमत सांगताय?
त्यांचे 65,000 रुपये सांगतो.
65 का? कसे दाताला?
दादाला करदा ते.
दाताला करतात आहे का? 65,000 सांगतो. कामाची गॅरंटी कशी यांची?
फुल गॅरंटी राहील, रुपयावर देऊ आपण.
पूर्ण गॅरंटी राहील का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो, हाकलल्यावर पैसे मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे.
हाकल्यावर पैसे.
एकच जोडी आणली का तुम्ही?
एकच जोडी आणले.
मोबाईल नंबर सांगून द्या.
9834 24 40 23.
हा, 23. मित्रांनो, नक्की संपर्क करा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार आहे. क्या कीमत बोल रहा भाई इनकी? क्या कीमत बोल रहा?
70.
70,000. दांत को कैसे है? दांत को कैसे है? पूरे हो गए क्या? काम की गारंटी?
काम की गॅरंटी.
पूरी काम की गॅरंटी. बघू शकता मित्रांनो. किती होंगी फायनल? 70,000 फायनल घ्या. 70,000 फायनल मित्रांनो. लाल कंधार जोडी मित्रांनो, 70,000 सांगते भाऊ. बघून घ्या, ठेलदार वगैरे आले इथं, बघून घ्या. काय काय किमतीचे आहे भाऊ हे? काय काय किमतीचे?
हां, त्यांना सांगतो 65,000.
काय काय किमतीचे जोड्या आहे? त्यांचे 65 का?
हां,
कितीला दिले फायनल?
55ला देऊन टाकू.
55 का? आणि यांचं दोघांचे?
त्यांचे 55,000
यांचे 55. यांचे 65,000 सांगता मित्रांनो, यांचे 55. हे कितीला देईल फायनल?
देऊन टाकून 45पर्यंत.
45ला का? त्यांना पुरा जोड्या ते जोड्या त्यांच्या आहे मित्रांनो. 1, 2, 3 जोड्या आहे त्यांच्यावाल्या. बघून घ्या तुम्ही. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
9518 91 14 13.
हां हां 14. कुठले आहे तुम्ही?
शिरसमणी.
शिरसमणीचे मित्रांनो, नक्की संपर्क करा. पारोडा तालुका ना?
हो, बरोबर.
पारोडा तालुका. नक्की संपर्क करा मित्रांनो.
आपला बरोबर नाही ना, खबर बोलतो. अभी आया हो.
शेरा काय किंमत सांगता यांची?
80,000 सांगले.
80,000 का? कसे आहे दाताला?
सहा सात दात बच्चे ते.
सहा सहा दात आहे का? कितीला होतील फायनल हे?
फायनल 60,000चे.
60 का? किती जोड्या आणल्या आहेत आपल्या?
आज 12 बैले, सहा जोडे.
12 बैल आहे का आपले? सहा जोड्या आहे का? मित्रांनो, सहा जोड्या आहे, 12 बैल आणले म्हणजे त्यांनी.
सगळ्या कामाला चालू आहे भाऊ.
पूर्ण कामाला चालू आहे का? कितीला आहे फायनल किंमत काय आहे?
60,000 फायनल त्यांचे.
60,000 का डायरेक्ट? मोबाईल नंबर सांगून दे.
8262 849305.
हां, नक्की संपर्क करा. भाऊचे व्हिडिओ बघत असतो आपण काय मग.
ते बरे आपले.
हे पण आहे का आपले? बघा मित्रांनो,
हो, गोरले भारी, चार चार
काय किंमत सांगता यांची?
करून पैसे त्यांच्या.
वरून पैसे आहे का याच्यावाले?
एकदा.
दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार जाते का? मित्रांनो, गोर एक नंबर मित्रांनो, हे बघा. पक्के चालू आहे कामाला?
मागून पुढून काढले
मस्त आहे का एकदम? गोर एक नंबर आहे मित्रांनो. म्हणे नाव काढताय म्हणे, बघून घ्या. 1,10,000 सांगताय ऑफर. कितीला दिले फायनल?
95.
95ला का? 95ला फायनल होणार आहे मित्रांनो. नेमके काय सांगताय आपले?
त्यांचे का 65,000.
हा, 65 का?
65,000. 55ला देऊन द्यायचे.
65,000 सांगायचे, 55ला द्यायचे. किती जोड्या आणले होते आपण आज?
आज पाच सहा जोड्या आणल्या.
पाच सहा जोड्या आणल्या होत्या का आपण?
चार काल्या.
चार विकल्या का? चार विकल्या, चार विकल्या का? हे कितीला होतील?
मोबाईल नंबर
55ला का फायनल? मोबाईल नंबर सांगून दे.
98 60 89 20 30.
हां हां,
त्याचा घेऊन घ्यायचा.
हे याच्या बी सांगू दे मोबाईल नंबर.
83 89 89.
एकाच आहे ना, काही विषय नाही. याच्याचे भाऊचं जोड आहे.
अरे मा मोबाईल बंद त्याचा. 89 83 20 10 11.
हां मित्रांनो, नक्की संपर्क करा. कुऱ्हाडचे इथे त्या दोघी जोड्या त्यांच्यावाल्या आहे.
त्यांना कोणी व्हिडिओ.
पूर्ण तिकडे जोड्या दिल्या आहे, तिकडे जोड्या दिल्या आहे इकडे पूर्ण आहे. बघा, किती दिले काय? किती दिले?
ते 65.
65,000ला दिले का? 65,000ला दिले. कोणते नागोर होते काय? नागोर जोडी मित्रांनो, ही 65,000ला दिली गेलेली आहे. बघून घ्या, बघून घ्या, 65,000ला दिले, नागोर जाते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ते पण जोडी त्यांचीच आहे, भाऊला संपर्क करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. बघून घ्या बाजार कसा भरलेला आहे.